Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री तमन्ना भाटिया हिने नुकत्याच झी सिनेमा अवॉर्डच्या कार्यक्रमात आज की रात मजा हुस्न का या गाण्यावर दिलेल्या स्टेज परफॉर्मन्सने प्रेक्षकांची मने जिंकली. स्त्री टू चित्रपटातील या गाण्यावर तमन्नाने जबरदस्त डान्स केला असून तिचा हा डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. तिच्या डान्स मूव्ह आणि एक्सप्रेशनने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं असून व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. अभिनेत्री तमन्ना भाटियाने यापूर्वी अशा प्रकारे डान्स करत प्रेक्षकांची मने जिंकली होती. तिने बेली डान्स करत स्टेज दणाणून सोडला होता. आता ही झी सिनेमा अवॉर्डच्या कार्यक्रमात केलेल्या डान्समुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. बॉलिवूडच्या दिग्गज अभिनेत्री रेखा आज वयाच्या सत्तरव्या वर्षी देखील एकट्याच राहतात. असं नाही की रेखा यांच्या आयुष्यात प्रेमाची एंट्री झाली नाही, पण कोणत्याच सेलिब्रिटी सोबत रेखा यांचं नातं लग्नापर्यंत पोहोचलं नाही. रेखा यांच्या नावाची चर्चा अनेक सेलिब्रिटी सोबत झाली. अभिनेता संजय दत्त यांच्यासोबत देखील अनेकदा रेखा यांच्या नावाची चर्चा रंगली होती. दोघांनी लग्न केल्याची देखील अफवा पसरली होती. रेखा संजू बाबाच्या नावाचं सिंदूर लावते अशा देखील चर्चा रंगल्या, पण संजू बाबा यांच्या वडिलांमुळे दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही असं देखील अनेकदा समोर आलं. गायक राहुल वैद्य गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे. क्रिकेटर विराट कोहलीनं त्याला इंस्टाग्रामवर ब्लॉक केल्याचं राहुलने म्हटलं होतं. यावरून त्याने विराटवर उपविरोधी टिप्पणी सुद्धा केली होती. या सर्व ड्रामानंतर अखेर विराटने त्याला इंस्टाग्रामवर अनब्लॉक केलं आहे. विराटने अनब्लॉक करताच राहुलने त्याचे आभार मानण्यासाठी सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. मला अनब्लॉक करण्यासाठी विराट कोहली तुझे आभार. क्रिकेटमधील तू सर्वोत्कृष्ट फलंदाज आहेस आणि भारताचा तू गर्व आहेस. जय हिंद. तुला आणि तुझ्या कुटुंबियांवर सदैव देवाचा आशीर्वाद राहो, अशी पोस्ट राहुलने लिहिली आहे. बॉलिवूडमध्ये नाईन्टीज मध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांबद्दल आजही त्याच कौतुकाने बोललं जातं. त्यापैकी एक अभिनेत्री अशी होती जिच्या अभिनयाबद्दल आणि सौंदर्याबद्दल आजही बोललं जातं. तिने अनेक हिट चित्रपट दिले आहेत. एवढंच नाही तर तिने चक्क पहलगामच्या तुरुंगात शूटिंग करत देखील खऱ्या गुन्हेगारांमध्ये वावरताना मनात भीती बाळगली नाही. ती अभिनेत्री म्हणजे सर्वांच्या मनात आजही तिचं स्थान कायम ठेवणारी दिव्या भारती. दिव्या भारतीच्या चित्रपटाबद्दल, तिच्या बिनधास्त वागण्याबद्दल आजही तेवढ्याच कौतुकाने बोललं जातं. ही पहिली अशी अभिनेत्री होती जिने पहलगामच्या तुरुंगात शूटिंग करत खऱ्या गुन्हेगारांमध्ये ती वावरली होती. हा चित्रपट होता मोहरा, ज्यामध्ये दिव्या भारती सोबत सुनील शेट्टी होते. बॉलिवूडमधील कायम चर्चेत राहणारं कपल म्हणजे ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन. ही जोडी नेहमीच काही ना काही कारणामुळे चर्चेत असतात. जेव्हा एकत्र बाहेर पडतात तेव्हा ते नेहमीच चर्चेत असतात. यावेळीही तेच घडलं. ही जोडी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळी त्यांची मुलगी आराध्या बच्चन देखील त्यांच्यासोबत होती. हे कुटुंब मुंबईत एका लग्नाला उपस्थित होते. त्यांचं लग्नातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमधील गजरा रे या गाण्यावर तिघेही डान्स करत आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.